कृष्णा चालला आहे स्कूलला आणि पिऊ रडते आहे. पप्पा आले बघ, बघ पप्पा आले.
मग काय हे तुझं सॉक्स उघडे घाल पाय.
कृष्णा जवळ गेल्यावर बसते गप, मग नाही रडत.
घाल पाय. मग त्याला नाही ना शाळेत जायला, तुझ्यापाशी बसावं त्यांनी.
शाळेत चाललाय म्हणून रडत. तिला पण घेऊन जा की. होय कृष्णा, तिला पण घेऊन जा ना. नको मोठी झाल्यावर.
एवढी झाले.
तर ती मागे लागली, म्हणजे दादा मला यायचंय. हा म्हणजे दादा मला यायचंय. आई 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 म्हटली. आई रोज कोण आवरून देतो कृष्णाचं?
आजी.
आजीच आवरते. कृष्ण तुझं ऐकते रे ती.
मी शाळेत दादा.
नाही जायचं शाळेत, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं. तुझ्यापाशी बसायचं त्याला. कृष्ण दादा तुझ्यापाशी बसा. हाय म्हणा मग तुझा, हाय हाय म्हणा.
तिला कळतं का शाळेत चाललेला? पिऊ तिला पिऊला कळतं का कृष्ण तू स्कूलला चाललाय?
बाय बाय करते ना.
करते ना.
चल बूट घाला खाली. बूट कुठे तुझा? चल बाय बाय करायला. चल बाय बाय करा. चल चल, आपला किसा दादा चालला. ए किसा दादा चल
केस नाही विचारली कृष्णाने.
चल तेल हे लावा लागलं.
कृष्णा कितीला स्कूल असतं तुझं?
शाळा भरली.
भरली पण मग लेट झाला कृष्णा ना.
किती वाजले?
लेट झाल्यावर काय बोलत नाहीत ना. टिफिनला काय मागतो कृष्णा?
पोहे दिलेत.
आता काय प्यायला?
हा येतात की.
बोर्नव्हिटा
हा.
दुधामध्ये देता का पाण्यामध्ये?
दुधात.
कृष्णा पी पटपट आणि जा. दोनच तास शाळा असते ना?
हम्म?
दोनच तास असते ना शाळा?
हा, साडेबारा वाजता.
लवकरच सुटते. नऊचा टायमिंग आहे ना?
हा, साडेआठ.
साडेआठचा आहे का?
इकडं बघ. जा पटकन उठून जा. जा जा.
ती बघ कशी चालली बघ. तिला म्हणा इकडे फेक बॉल.
हम्म?
तिला म्हणा बॉल इकडे फेक. हा ती ती बघ त्याकडं.
तिला बोलो बोलो. आली का कपडे हे धुवून?
होतेच की. शाळेचा ड्रेस काढ कृष्णा, धुवायला दे.
चुकतात इथे, इथे चुकतात कपडे.
हा साड्या बाहेर कलर उडतो ना उन्हाने, ऊन नाही टाकल्या
हा,
कुठे?
वाळते आता.
रोज ड्रेस झाला कृष्ण कृष्णाचा मग.
नाही, आजच पळाला ना, काल पावसात भिजला होता.
वा सुप्रकार.
हा का? कृष्णा दे की धुवायला ड्रेस.
कोण जिंकतं? कोणती गाडी जिंकते बघूया.
कृष्णा इकडे या.
कोणती गाडी जिंकते?
होय कृष्णा, ए कृष्णा, ड्रेस धुवायला दे की.
रेडी स्टार्ट गो. ही वाली गाडी जिंकते.
घेतलं ब्लॉक का? असं झालं पळून. हा का? बघा पूजाताईने इकडे कपडे धुवून टाकले आहेत पूर्ण. काय म्हणतेस,
मग काय तर बघ, पावणे दोन वाजले.
नाही.
किती वाजता गाडी आहे हो पाहुणे हो?
हॅलो.
कोकणात तुला जायला. हा, मला जायचंय
कुठे जायचंय?
चला चला
तिकडं.
नको नको जाऊ.
चला चला, ठेवून जाते तुला.
दौंडले जायला यायची गाडी
कृष्णा पडल किती.
मावा मम्मीने अजून एक गाडी आणली.
काय काय केलं?
मम्मीने अजून एक गाडी आणली मोठी लोट अशी नाही.
कशी आहे? हा का? मग ही छान आहे ना तुला, आहे की? पियू पडन कृष्णा, की पिऊ पिऊ कृष्णा पिऊ पडायला लागली बर का.
ए दमाने, ए कृष्णा.
थांब थांब, ती पडायला लागल्यावर थांब की बाबा,
मम्मीला उठलं उठलं ना.
दमाने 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 खेळू दे, दमाने खेळ.
हळू खेळ, लय नको पळू. हा
गाडी दमाने चालू द्या.
मम्मीला उठलं.
उतर म्हणजे बसली बसू दे की, पडल ते नीट नीट हे कर तिला.
मम्मीला उठलं.
ते बी तिरकी बसते, नीट बसत नाही.
मला वर आणायची गाडी.
हा?
मला वर आणायची.
तिला घे, तिला घे.
माझ्या
झालं का जेवण?
हा.
एकट्याने जेवण केलं काय?
खाल्ला भाकर काय करता? काय स्वयंपाक केला काय नाव आहे?
लय दिवसानं मिळाला मौका.
नाही.
चुम्मा लय भारी करत होता.
हिला घे तिकडं. बरं काय?
नाचते नाचते नाचते, दगडी नाचते, दगडी नाचते, दगडी नाचते.
पोरग पोरग पोरग.
आ!
नाही नाही काय झालं,
वा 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 वा.
नाही काय झालं.
हो.
रेडी? बोले तुला हात हात वरता.
हा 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 पिवड्या, हा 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 हा.
ए ए, मम्मीला सांग प्रॅक्टिस कराय, तू नको करू प्रॅक्टिस.
लय लवकर नाचायला शिकणार आहे अरे ही.
पिवळ्या पिवळ्या, तू माग सर.
गाणं लावा, गाणं लावा.
अहो लावतो. ए ए, हिला हिला हिला.
टप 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 पाय टप पाय टप पाय.
तिला पार्टी नाही का? मला वाटतं पाणी
हा?
गाणं गाणं हुडकते.
घ्यायची.
कशाला? ते आधी व्हिडिओ कर ना.
काय कसला रेंडर?
अपलोड.
रेंडर होते आपलं.
रील्स बनवली की जायचे आपल्याला.
कृष्णा बी भारी नाचतो.
<laughs>
मम्मी आता नुसतं उड्या मारायचा.
हा नाचा की, घ्या की तिला.
ए, सर सर माग सर. चल मग मला प्रॅक्टिस करूया.
त्याला लय अंग हलवता येत. कसं कसं?
Sir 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 sir.
डा हा पापा.
चला, पहिल्यापासून लाव.
चिव मारलं.
तिथं नसते नादी लागत.
रेडी? लय दिवसानं मिळाला मोका जवळ येना गडे, लय दिवसानं मिळाला.
बाबा काय करते तुम्ही?
आणि येते येते येते, तुम्ही इकडे या, तुम्ही तुम्ही मला
हसू नको तू, हसते कशाला?
खाली गेलं तू.
तुम्ही तुम्ही मामीला पळता पंजा मारायला. उठ उठ.
काय मामा किती भारी सांगते अगं.
हा एवढं चल.
होय, ती डॉल आपल्या अशी चल.
ऐ
एवढ्या इथं पुढं
हो,
काय करते तू?
तरी येऊन बसतील.
कालवा करू नको.
हा? अगं रील्स राहू दे ना, तू व्हिडिओ कर ना.
येतोय. चुम्मा देना गडे, चुम्मा देना गडे.
चला. हम्म.
कशी बघते ती?
घे बरं. तुमच्यापासून स्टार्ट.
हा पूजा, पोटात घेते जरा.
हा.
Three two one action.
हा हा. लय दिवसानं मिळाला मोका जवळ येना गडे, लय दिवसानं मिळाला. आ, काय या?
तो करायची या त्यावर मी हात लावते सारखी.
बस बस बस, लावली लावली
हा, चल पुन्हा एकदा. ताईले लाल होत दिसत हे दिसत.
काय? फिल्टर
हा,
कसं दिसतंय नाही.
लावलाय.
चल पुन्हा एकदा घे. हा, हे आता एकदा आता प्रॅक्टिस कर नीट कर. जवळ ये हे तर असं. जवळ येना असं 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 करा बरं असं.
काय ग, काय काय काय
जवळ येना जवळ येना गडे मला एक चुम्मा देना गडे, असं असं असं.
म्हणजे बसले बसले झोपली या. अ, काय ही तुझा कसला असला डान्स होय?
कुठे? ओके. हा, ए उठ, उचल हिला, चल.
नाही.
हा.
आओ.
त्याच्याकडे बघ, ते जसं करीन तसा तसं चालू करायचं.
अरे हिला झोपायचंच आहे तो ती.
पिवल्या, आम्ही डान्स कसा कसा करायचा? आम्ही डान्स कसा करायचा?
बघायचं. चला चला चला
इकडे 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 घे की तिला झोपा नका, पण इकडे घे तिला.
आम्ही कसा डान्स करायचा? हा, रेडी सागर?
हा, सोड मम्मी, तिला सोड.
रेडी पूजा? स्माइल, फक्त स्माइल
सोडलं की खाली झोपती तो.
इथे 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 झोपून इथे झोपून घे.
ठेव, तुला काय नाही जमलं तर पूजा.
मजा लागली तिला, बसायचं नाही, झोपायचं या.
अरे रेडी, हम्म थ्री, हा
अंग ती टाकून.
हा. लय दिवसान मिळाला मोका जवळ येना गडे, लय दिवस.
तिकडे नको जाऊ. थांब, थांब. अगं थांब. नको, नको, आजी आजी आजी.
जमलं बरोबर. करा करा.
काय तर देणार टाकून.
पिहू. ए, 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 चोर, ए चोर.
देणार.
ए ए बमट्या, ए बमट्या. हा म्हणतो ते.
काय काय बघती?
काय तर गमवलं मला.
ए बोच.